आज आंतरराष्ट्रीय सहकार चळवळीच्या या सहकार दिंडीने आज आपल्या इथे सुरुवात होते. वैकुंठभाई मेहता, स्वर्गीय धनंजय गाडगीळ यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि ज्यांनी या चळवळीला सुरुवात केली. खरं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्येच हा सहकार आपल्यामध्ये सगळा रुजलेला आहे. अशा या सहकाराच्या दिंडीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले विभागीय सहनिबंधक माननीय शरद जरे सर, त्याचप्रमाणे आपले तरुण तडफदार DDR doctor Mukesh Barhate sir, Shah madam, Vardhaman नागरीचे आणि महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे आमचे मित्र माननीय उपाध्यक्ष doctor Shantilal Singhi sir, Tupkar sir, Sahakar भारतीचे जिल्हाध्यक्ष Suresh Jagade sir, Kishor Chavan sir, Sambhaji Rachure sir, Pravin Nandedkar sir, Sunilji, Padmakarji, Abasaheb आणि आपण सर्वच उपस्थितांचं मी स्वागत करतो. आता डॉक्टर सिंगी म्हणाले तसं खरोखरच आपण 4 वाजता या सहकार दिंडीला सुरुवात केली आणि सगळेच जण तुम्ही सहकारात काम करणारे ज्या उत्साहामध्ये आपण एकत्र येऊन हा सगळा सोहळा आतापर्यंत पार पडलेला आहे. मला खात्री आहे की येतं वर्ष आपल्याला जो आपण पण करतोय, आपण निश्चय करतोय की सहकार चळवळीला बळकट करायचं, त्याची ही चांगली नांदी आहे. गदी माडगुळकरांच्या अभंगाच्या मला 4 ओळी त्या निमित्ताने आठवतात की काय घोकिता सदैव दोघांचाही सहकार, तुझे दैव माझे दैव, काय घोकिता सदैव दोघांचाही सहकार, एकमेकांशी आधार. असं एकमेकांना आधार देत आपण जी सहकाराची चळवळ पुढे घेऊन जाणार आहोत त्या निमित्ताने ही सुरुवात झालेली आहे. आणि येत्या वर्ष आपल्याला दर महिन्याला आपण वेगवेगळ्या सहकारी क्षेत्रामध्ये काम करता, आपल्या संस्थेमध्ये आपल्याला सहकारासाठी काय करता येईल याचा निश्चय करून आपल्याला याची सुरुवात करायची आहे. माननीय सहकार खातं, माननीय जरे सर, माननीय आपले बारहाते सर आपल्याला कार्यक्रम देतीलच, पण त्याशिवाय वेगळं काय करता येतं? आपण मोठी संस्था असो तर आपल्याला छोट्या संस्थेला काय मदत करता येईल? या निमित्ताने आम्ही देवगिरी नागरी सहकारी बँक म्हणून 2 प्रकल्प, म्हणजे आमचे अनेक उपक्रम सुरू असतात पण त्यातले 2 उपक्रम आम्ही विशेष करून सुरू केलेत. त्यातला एक उपक्रम आहे की आमच्याकडे 5000 उद्योजकांची खाती आहेत आणि 5000 ह्या उद्योजकांमध्ये असे उद्योजक पण आहेत की 10 लाखांपासून 1 कोटीचा टर्नओव्हर आहे, पहिल्यांदाच उद्योग करतोय, माहिती काही नाहीये, धडपड करतोय, यश मिळायला लागलंय, कर्ज घेतलंय, कर्ज फेडतोय, पण आता 1 कोटीला पोहोचलो, 1.5 कोटीला पोहोचलो, पुढे कसं जायचं हे कळत नाहीये. मग अशा आम्ही 500 जणांची निवड केली, त्याच्यातून 10 जणांचा एक गट निवड केला की लेथ मशीनचं काम करणारे 10 जण. आता हे 1 कोटी ते 2 कोटीच्या रचनेत आहेत, पण आता होतं काय की मराठी माणूस उद्योगात पडला, थोडासा नफा व्हायला लागला की पहिलं काय करतो तर एक चांगली गाडी घेतो, नंतर मग एक चांगला घर बांधतो आणि धंदा 1 कोटीचा जो आहे तो तिथेच राहतो. पण त्याला कोणी सांगायला नसतं, त्याची चूक नसते की अरे तू महिन्याला एक, वर्षाला एक मशीन वाढव, तू पुढे जा, याच्यातला जो नफा आहे तो वेगळ्या बाजूला काढू नको आणि तू 10 कोटींचं उलाढाल कशी करशील ते पहा. तर यासाठी हा जो 10 जणांचा आपण गट केलेला आहे त्याला मार्गदर्शन कोण करेल, तर 500 कोटीचा ऑटोमोबाईलवाला उद्योगपती करू शकतो. मग अशा आम्ही 50 उद्योगपतींची निवड केली, म्हणजे त्यांच्याशी बोललो, त्यांना आपण बोलायला गेलो तर 5 मिनिटंही ते आपल्याला वेळ देणार नाहीत, पण त्यांना हे जेव्हा सांगितलं की तुम्ही 10 या 10 जणांचं पालकत्व घ्या, आम्ही तुमची भेट करून देऊ आणि महिन्यातून तुम्ही एकदा भेटत जा, त्या 10 जणांना पुढे कसं जायचंय हा तुम्ही एक यशाचा मार्ग तयार केलेला आहे. तो मार्ग जर यांना सहजपणाने उपलब्ध झाला, तुम्ही सांगितला, तर हे 10 जण आज 1 कोटीवरून 10 कोटीवर प्रवास करतील आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. आणि खरोखर म्हणजे प्रत्येकामध्ये हा चांगला भाव असतो, कुणाला तरी मदत करायची असते, पण हे जुळून येत नाही. ती देवगिरी बँकेने हे काम हाती घेतलं. असे गट आम्ही केले. म्हणजे परवा आम्ही एक मेडिकल स्टोअर चालवणाऱ्यांचा एक 50 कोटीचा मेडिकलचा टर्नओव्हर असलेला उद्योगपती आणि छोटे मेडिकल असलेल्या यांचा गटाची सुरुवात झाली, एक लेथ मशीनच्या झाली. अशा आम्ही वेगवेगळे गट तयार करून त्यांच्या वर्षातून 12 वेळा हे भेटतील एकमेकां, म्हणजे स्वतः ह्या छोटी माणसं त्या मोठ्या माणसाला आपल्या अडचणी सांगतील आणि तो मोठा उद्योगपती यांना यशाच्या शिखराकडे घेऊन जाईल, असं एक नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या परिसरातल्या 5 छोट्या बँका यांच्याशी आम्ही हात जोडणी केलेली आहे, हात मिळवणी केलेली आहे किंवा तुम्ही आम्ही कुठेतरी पुढे गेलेलो आहोत, आमच्या पुढे जाण्याने एक पाऊलवाट चांगली झालेली आहे, तिच्यावरून तुम्हाला पण आम्हाला घेऊन जायचंय आणि तुम्ही छोटे असले तर तुमच्याकडे पण काहीतरी आम्हाला शिकण्यासारखं आहे. आम्ही मोठे होताना आम्ही जरा विसरत चाललोय की अजून चांगल्या गोष्टी पण काही करता येतील, तर ह्या तुम्हा छोट्या मंडळींकडून पण आम्हाला शिकायच्या आहेत, तर आम्ही पण शिकू आणि तुम्हाला पण आमच्याकडे जे चांगलं आहे ते देऊ. असे 2 प्रकल्प आमच्या देवगिरी बँकेने, आमचे सीईओ नांदेडकर सर आणि संचालक जगाळे सर इथे आहेत, तर असं ह्या सहकारातून एकमेकांना सहाय्य करत पुढे जाण्याचं जे आपलं मूळ धोरण आहे त्याची कास धरून आपल्याला पुढे जायचंय. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये देवगिरी बँक म्हणून आम्ही पण अधिकाधिक यासाठी असे चांगले उपक्रम करत राहू. आपणही नक्की कराल याची मला खात्री आहे आणि त्यानिमित्ताने मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.